लोक ते खायचे बरं का नागलीची भाकर. आणि आता डॉक्टरांना नागलीची भाकर भेटायला लागली. आता डॉक्टर म्हणतात नाही नागलीची भाकर खा, ज्वारीची भाकर खा, नाही का. पण नागलीची भाकर म्हणजे रक्त वाढीला, रक्त शुद्ध करा एकच नंबर. आणि आता जे लोक खात नव्हते पहिले ते लोक आता खातात. आता मग आयुर्वेदिक डॉक्टरही बरेच येतात. आणि आपण सुद्धा अजून काही लोकांनी आयुर्वेदिक विश्वास नाही ठेवीत बरं का, पण खरं आयुर्वेदिकच आहे आजकाल चांगलं, खरंच आयुर्वेदिक. कारण आयुर्वेदिकमध्ये परत आता जुन्याकड लोक वळले आणि जे आयुर्वेदिक डॉक्टर आहे ना खरोखर त्यांचं पण आपण गेलो पाहिजे, त्यांना पण अशा कार्यक्रमामध्ये काहीतरी केलं पाहिजे. मग ते कोणत्याही समाजात आयुर्वेदिक असो. आपण मी विक्रमगडला गेले, तिथं कोकण होतं आणि समोर चायना मांडेल होती. आता तर मग नवीनच काम होतं बरं का. आणि मी नाही कोणाला बियतच नाही ना आज परत कोणाला बियले नाही बोलायला, कारण मी कुठं शिकून नाही आले बोला, मी जे काम करते तेच बोलते. कॉलेजचे मुलं होते, एक एकूण शेतकरी होते, मला वाटलं सगळे कॉलेजचे मुलं आहेत तिथं, पण समोर चायना मांडेल होती आणि तिथं मोठमोठे डॉक्टर होते तिथे बरं का. आता इथे असतील डॉक्टर म्हणायला, त्याचं काही वाद नाहीये. डॉक्टर होते, मला वाटलं कॉलेजचे मुलं शेतकरी आहेत, मी गेले बोलून, कारण ती चायना मांडेल होती तिथं ना असं प्रदक्षिण, म्हणून मी त्याच्यावर बोलले. आपण शेतकरी प्रत्येकाच्या शेतात विष पिकितो, ते आपणही खातो, दुसऱ्यालाही खाऊ घालतो आणि कुठंतरी आजाराला बळी पडतो. मग जो गरीब शेतकरी असला तो दवाखान्यात गेला, जोपर्यंत त्याच्याकडे पैसे आहेत तोपर्यंत डॉक्टर त्याच्यावर उपचार करतो, आणि त्याच्याकडे जर रुपया नसला तर एक गोळी सुद्धा देऊ शकत नाही. मी म्हणजे असं करून डॉक्टरांनी बंगले बंगले बांधले आणि आपण शेतकरी आहे त्या जागेवर आहे नाही का. आता माझ्या बरोबर एक साहेब होता, आज नाही कोणी पण तेव्हा साहेब होता, मावशीनं हा शब्द नव्हता बोलायला लागत, इकडे सगळे डॉक्टर लोक आहेत, पण असत ना डॉक्टर लोक, मला काय करायचंय. आणि ते डॉक्टर प्रत्येक माईक हातामध्ये गेला राहिले उभे, का व कुपोषित बाळं का जन्माला येतात, का व आटोक आजार का येऊ लागले, बाळं का काचा ठेवू लागले. पण नशीब तिला प्रश्न उत्तर त्यांना भेटले माझ्याकडं, प्रत्येकाला मी प्रश्न उत्तर दिले. आणि त्याच्यानंतर लोणीला गेले, सगळ्या महाराष्ट्रामधले जे चांगले डॉक्टर आहेत ते तिथं, आणि ते मला म्हणे हिंदीतून बोला नाही तर इंग्रजीतून बोला. म्हणजे मी महाराष्ट्रातलं मराठी माणूस आहे, मी हिंदी नाही इंग्रजी नाही बोलणार, मी मराठीच बोलणार आहे. मला दिलं बोलून तर द्या, नाही तर मी अशी जाईल म्हणलं, मला काही फरक नाही. आणि मग ते काही होते मराठी ते लागले बोलाय, ते मला विचारते हे काय ना झाले, आजार कसे वाढले, कुपोषित बाळा कसे झाले. मग तिथं बाकी मी उलट बोलले, तुमच्या डिंगऱ्या काय काम करतात म्हणलं, तुम्ही मला विचारता, मला ह्या मातीचं ज्ञान विचारा ना, मी ह्या मातीचं ज्ञान गेले, मी डॉक्टरांचं ज्ञान गेले, तुमच्या डिंगऱ्या काय काम करतात म्हणले. तुम्ही जर मला विचारता तर तुमच्या डिंगऱ्या काम काय करतात, तुम्ही तर एक एक दोन दोन लाख पैसे घेता आणि मेल्याला माणूस लवकर सोडती नाही बिन बिल घेतल्याशिवाय, मग याच्यासाठी डिंगऱ्या का म्हणलं तुमच्या. परत ते डॉक्टरांनी मला सवाल नाही केला.
तर आता ही फोटो भरपूर घेतात. एखाद्याला प्रश्न विचारायचा असेल तर विचारून घ्या. सगळ्यांपेक्षा मी जास्त बोलले, कारण मी सगळ्यांपेक्षा लहान आहे, तरी सगळ्यांपेक्षा बोलणं जास्त बोलले. आता लोक माझा फोटो घेतात, मी म्हणते माझा फोटो नका घेऊ, पण माझे विचार घराघरामध्ये घ्या आणि आपल्या मुलांना काय खायला द्यायचं उद्यापासून, काय नाही खायचं हे जे तेच ठरवा. एवढी माझी कळकळीची विनंती. नाही तर दररोज आणि आपल्या प्रत्येक शाळेमध्ये आपण सुद्धा जाऊन तिचा सहभाग घेतला पाहिजे. रानभाज्या काय काय ह्या रानभाज्याचं संवर्धन केलं पाहिजे, भरड धान्याचं संवर्धन केलं पाहिजे. जे आपलं जुनं ते सोनं आहे ना मांग, हे शेतकऱ्यांनी पुढं आणलं पाहिजे. आणि हे आता इथं सगळं जुनंच दिसतंय, पण याच्यावर धान्य म्हणून आपण जे आपलं खाद्य आहे ना हेच पुढं आणलं पाहिजे. एखाद्याला प्रश्न असं विचारून घ्या, माझ्याकडून एखादा वाईट शब्द गेला असेल तर तो मला माफ करा, आणि एखादा चांगला असेल तो घराघरामध्ये घ्या. धन्यवाद सगळ्यांना. आज इथं टोल मारलेत, माझ्यासारख्या महिला भगिनी आहेत आणि बरेच औषधी वनस्पती आहेत, त्यांना पण मी शुभेच्छा देते. असंच माझ्यासारखं यांचं काम अजून पुढं वाढो आणि याचा समाजाला फायदा हो अशी शुभेच्छा देते. थांबते. धन्यवाद.
आपल्या पुढील कार्यासाठी या ग्रामस्थांच्या वतीने आपल्याला शुभेच्छा. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती ज्यांची होती ते म्हणजे हरिभक्तपरायण युवक मित्र बंडातात्या कराडकर. पण एका लांबच्या कीर्तनामुळे तात्यांना इथं येता आले नाही किंवा येणं शक्य झालं नाही. तात्यांची तळमळ होती, कारण तात्यांनी तसा शब्द.